एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांची पत्नी स्वीकृती शर्मा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. प्रदीप शर्मा यांनी दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात ते मैदानात उतरले होते, मात्र यात त्यांचा पराभव झाला होता. शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांना हायकोर्टानं समन्स बजावलंय. दोन सप्टेंबरला कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. रवींद्र वायकर यांचा विजय रद्द करण्याच्या मागणीसाठी अमोल कीर्तीकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती, त्यावर कोर्टानं हे आदेश दिलेत. अनिल देशमुखांच्या आरोपांवरून त्यांचा मुलगा सलील देशमुख आक्रमक झालेत. अनिल देशमुखांबद्दल भाजपकडून चुकीचा नरेटिव्ह सेट केला जातोय, मात्र अनिल देशमुख हे तब्येतीच्या कारणामुळे बाहेर आले नाहीये, तर ठोस पुरावे नसल्यानं जामीन मिळाल्याचा दावा सलील देशमुख यांनी केलाय. नवी मुंबईत भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे आणि भाजप आमदार संदीप नाईक यांच्यातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. सध्या सगळ्यांना आमदार व्हायचंय, माझ्या नादाला लागलं तर त्याचा मी नादुखळा केल्याशिवाय राहणार नाही, असा दमच मंदा म्हात्रे यांनी भरला.
आरोप झालेले आहे, त्यांचं सफाई दिली आणि पुन्हा एकदा त्यांनी फडणवीसांवर आरोप केला की माझ्यावर राजकीय दबाव होता आणि या सर्वांची नावं घ्यावीत आणि त्यांना जेलमध्ये टाकावे.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांना भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलंय.
नाही, तुम्ही हा एक षडयंत्राचा भाग आहे.
देशमुख यांचे आरोप म्हणजे षडयंत्राचा भाग आहे, ही सर्व माहिती कोर्टात अथवा जेलमधून सुटून आल्यानंतरही देता आली असल्याचं मुनगंटीवार म्हणाले.
स्वतः अनिल देशमुखजी गृहमंत्री या पदावर राहिले आहे, त्यांना याची माहिती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उत्तम जानकर यांच्यावर तोफ डागली आहे. उत्तम जानकर यांची प्रवृत्ती कुत्र्यापेक्षाही वाईट आहे, अशी घणाघाती टीका मिटकरांनी केलेली आहे. तर यानंतर अजित पवारांबद्दल बोलताना विचार करावा असा इशाराही दिलाय. मावळ विधानसभेवरून महायुतीत तिढा वाढलाय. भाजपनं मावळ विधानसभेवर दावा केलाय. दोन ऑगस्टला भाजपचं शक्ती प्रदर्शन असणार आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. भाजपनं दावा केल्यानं आमदार सुनील शेळके यांची धाकधूक वाढली आहे. मंगेश दादांनी गिरीश भाऊंच्या बाजूला राहून बरेच पैसे उपटले असा गंभीर आरोप गुलाबराव पाटील यांनी भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर केलाय. मंगेश चव्हाण फडणवीसांच्या जवळ बसले की त्यांचे होऊन जातात आणि एकनाथ शिंदेंना सांगतात मी तुमचाच आहे, असा टोला त्यांनी चव्हाणांना लगावला. मणिपूरच्या वक्तव्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवारांना टोला लगावलाय.
सातारा
शरद पवारांनी हातभार लावू नये अशा शब्दात राज ठाकरे यांनी पवारांना चिमटा काढला.
आणि साताऱ्याचा इतिहास या संबंधी बोलायचं म्हणलं.
महाराष्ट्रातही मणिपूरसारखं काहीतरी घडेल की काय अशी चिंता वाटते असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं आणि यावर राज ठाकरे यांनी पवारांना खोचक टोला लगावला.
श- पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त, बाकी काही नाही.
प्रकाश आंबेडकर केवळ राजकारणासाठी जरांगे फडणवीसांबाबत बोलले असतील अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जरांगे आणि फडणवीसांची नौटंकी सुरू आहे असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला होता.
हे
तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही फार मोठं जग जिंकलं, फार मोठं युद्ध जिंकलं, पण असं नाहीये. भविष्यात आपल्याला फार मोठी युद्ध लढायची आहेत आणि ती जिंकायची आहेत, असं बीडमध्ये भाजप आमदार पंकजा मुंडे म्हणाल्या. यावेळी पंकजा यांनी स्वतःच्या पदराने नजर काढत कार्यकर्त्यांचे आभार मानले. पुण्यातील रांजणगावच्या महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर कंपनीवर बंदी घालण्याची मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेत केली. या कंपनीमुळे जलप्रदूषण होत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे खासदार अमोल कोल्हे यांनी महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर कंपनीवर बंदी घालण्याची मागणी संसदेत केली आहे. लाडकी बहीण योजनेवरून प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. अडचणीत असणाऱ्यांसाठी योजना हव्यात, चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार असा सवाल कडूंनी विचारलाय. तसंच आमच्या मागण्या पूर्ण करा अशी मागणीही त्यांनी महायुती सरकारकडे केली आहे. नांदेडच्या मुखेडमधील जवाबदो मोर्चात सुषमा अंधारे यांनी शिंदेंसह फडणवीस आणि अजित पवारांवर टीका केली. सरकारला लाडक्या बहिणींची इतकीच काळजी असेल तर दारू दुकानं बंद करा असं आव्हान शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी दिलं. फडणीस आहेत म्हणून व्यंगचित्रकार झाले, फडणवीस असते तर व्यंगचित्र झालं असतं, अशी टोलेबाजी राज ठाकरेंनी पुण्याच्या कार्यक्रमात केलेली आहे. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis यांनी वयाच्या शंभरीत पदार्पण केलेलं आहे आणि या निमित्तानं पुण्यात त्यांचा खास सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी आपल्या खास ठाकरे शैलीत राज ठाकरेंनी फटकारे लगावले. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मुंबईतील रिलायन्स हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्यांना पित्ताशयाचा त्रास झाल्यामुळे शुक्रवारी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी फोनवरून त्यांची विचारपूस केली आहे. नाशिकमधील सिटीलिंक चालकांचा संप अखेर मिटलाय. पगारवाढ आणि प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठी त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. सिटीलिंकच्या चालकांना पाच हजारांची पगारवाढ, प्रति किलोमीटर एक रुपया भत्ता, वर्षाला पंधरा ते वीस पगारी सुट्ट्या या आणि इतर मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आंदोलकांनी संप मागे घेतलाय. लातूर जिल्ह्यातील लोदगा इथल्या जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेला दहावीच्या विद्यार्थ्यांनी कुलूप लावलं आणि शाळेसमोरच ठिय्या दिला. शिक्षक मिळेपर्यंत शाळा उघडू देणार नाही असा पवित्राच विद्यार्थ्यांनी घेतला. शिर्डीत दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. दुधाला चाळीस रुपये लिटरपर्यंत भाव मिळावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी विखेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
उमरगा तहसील कार्यालयावर सामाजिक संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर पावलं उचलावी अशी देखील मागणी झाली आहे. सोलापूरमध्ये ऊसाचं थकीत बिल अदा करण्याच्या मागणीसाठी माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या घरासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाची एफ आर पी न दिल्यानंच शेतकरी आक्रमक झाले. सोलापूरमध्ये मोहोळ अप्पर तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून मोठा वाद झाला. माजी आमदार राजन पाटील यांच्या अनगर गावात अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाल्यानं दोन गटात वाद निर्माण झाला. अहमदनगरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव सुरू आहे. विजेच्या या समस्येविरोधात ठाकरे गटानं महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. लवकर सुधारणा न झाल्यास शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटानं दिला. एमपीएससीच्या आदेशानं दिव्यांग उमेदवारांची फेरपडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्याचाच भाग म्हणून नाशिकमध्ये एका उमेदवाराची पुनर्पडताळणी करण्यात आली. दोन हजार बावीस मध्ये एमपीएससीनं वर्ग दोनच्या सहाशे तेवीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती. त्यात दिव्यांग आरक्षणातून नऊ दिव्यांग उमेदवार पात्र ठरले होते. दिव्यांग प्रमाणपत्र वापरून अनेक अधिकाऱ्यांनी सरकारी नोकरीत उच्चपदस्थ अधिकारी म्हणून नोकरी लाटलेली अशा अधिकाऱ्यांवर सरकारनं कडक कारवाई करावी. कारवाई करण्यास सरकार कमी पडलं तर दिव्यांगांचं आरक्षण हिसकावून नोकरी मिळवणाऱ्या अधिकाऱ्यांचा चिरफाड करू असा इशाराच आमदार बच्चू कडू यांनी दिलाय. गिरणा धरणात काही तरुणांची स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. गिरणा नदीला सध्या पूर आल्यानं नदी दुथडी भरून वाहतेय. त्यातच हे तरुण पंधरा ते वीस फूट उंच असलेल्या पुलावरून उड्या मारताना दिसतात. याआधीही असे स्टंट काही जणांच्या जीवावर बेतले होते, मात्र तरीही अशा स्टंटबाजांना काही आळा बसत नाहीये. चंद्रपुरात मुसळधार पावसामुळे धरणं तुडुंब भरली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काही अंतर्गत मार्ग बंद करण्यात आले. धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. पुण्यातील नदी सुधार प्रकल्प थांबवण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. त्यासाठी पुणे बचाव अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं जाणार आहे. या प्रकल्पामुळे नदीची वाहन क्षमता निम्म्यानं कमी झाल्याचा दावा पर्यावरण प्रेमींनी केलाय. त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसह एकत्र येत या प्रकल्पाला विरोध दर्शवला. सांगलीतील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत अर्ध्या फुटानं वाढ झाली आहे. यामुळे एकोणचाळीस पूर्णांक चार फूट इतकी नदीची पातळी झाली. मात्र पूरपट्ट्यात शिरलेलं पाणी अद्याप ओसरलं नाहीये.
यवतमाळच्या मारेगावमधील दापोरा फाट्यासमोर असलेल्या उपाशा पुलावरून शेतकरी पाण्यात वाहून गेला. मेघश्याम वासाडे असं पुरात वाहून गेलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. दरम्यान प्रशासनानं बचाव पथकांमार्फत शोधकार्य हाती घेत मृतदेह शोधून काढला. साताऱ्यातील जावळी तालुक्यात शेडगेवाडी भागात मुसळधार पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात जमीन खचली. डोंगरातील शेतजमिनींना मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. इंदापूरच्या नीरा नदीवरील गिरवीत बंधाऱ्याचा भराव पुराच्या पाण्यानं फुटला आहे. त्यामुळे गिरवीवरून गणेशगाव मार्गे होणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. मात्र या गिरवीतील बंधाऱ्याच्या भरावाला तिसऱ्यांदा भगदाड पडलंय. हिंगणघाट तालुक्यातील दिव्यांग बांधवांना शहरातील रिकामे असलेल्या म्हाडा वसाहतीत घरं द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर उमेश बावरे यांनी केली. हिंगणघाटमध्ये दोन हजार घरं बांधण्यात आली होती, मात्र ती गेल्या पाच वर्षापासून रिकामी आहेत. अशी घरं गरजू अपंगांना देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार हेक्टर ऊस पुराच्या पाण्याखाली गेलाय. गेल्या आठ दिवसापासून संततधार पाऊस कोसळत असल्यानं नद्यांचं पाणी पात्राबाहेर आलंय. यामुळे नदीकाठावरील ऊस आणि भात पिकं पाण्याखाली गेली आहेत. सर्वाधिक नुकसान शिरोळ, हातकणंगले आणि करवीर तालुक्यात बसणार आहे.
पाणी वायाला ना काय ना पाणी पाजरा फुटलाय.
नांदेड जिल्ह्यात संततधार पाऊस नाहीतर ढगाळ वातावरण यामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. सोयाबीन, तूर, मूग, उडीद यासारखी पिकं धोक्यात आली आहेत. अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकरी विविध औषधांची फवारणी करतायत, मात्र फवारणीचा आवश्यक असा उपयोग होत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत.
पाणी वायाला ना काय ना पाणी पाजरा फुटलाय.
भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं लाखोंचं नुकसान झालंय. पलाडी गावातील गिदमारे या शेतकरी कुटुंबियांची सहा एकर बागायती शेती पावसामुळे पाण्याखाली गेली. शेतातील काकडी, कारलं, गलगल, मिरची, टरबूज या पिकांची नासाडी झाली आहे. सततच्या पावसानं सोयाबीनची पानं पिवळी पडतायत, पिकांची वाढही खुंटली आहे. पाऊस काळात कोवळ्या सोयाबीनची काय काळजी घ्यावी याबाबत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. पुणे जिल्ह्याच्या सर्वच परिसरात यंदा जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांची ऊस लागवडीची लगबग सुरू झाली आहे. ऊसाच्या शेतीला यंदा पुरेशा प्रमाणात पाणी मिळेल अशा आशेनं शेतकऱ्यांकडून सध्या आपल्या शेतात ऊस लागवडीची लगबग पाहायला मिळते.
नाही नाही बुमगे नाही रे बुमगे.
मावळमध्ये मुसळधार पावसानं भातशेती पाण्याखाली गेली. अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं शेतात पाणी साचलंय. या साचलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना लावणी करण्यासाठी उपयोग होतोय. नंदुरबार जिल्ह्याच्या अनेक भागात तीन दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान झालंय. विरचक धरणाची पाणी पातळी तीन मीटरनं वाढल्यानं नंदुरबारकरांना काहीसा दिलासा मिळतोय.
धुळ्यात मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो. यामुळे मका उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधावर जात मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. बुलढाण्यातील मेहकरमध्ये शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढला. शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. शंभर टक्के पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षण मिळावं, यासाठी शेतीला कंपाऊंड टाकून मिळावं या मागण्या यावेळी करण्यात आल्या. केंद्र सरकारच्या संसदीय संकुल विकास परियोजनेत नंदुरबार जिल्ह्यातील दहा गावांची निवड करण्यात आली आहे. या अंतर्गत दहा गावातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणाचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केलं.
सुरुवाती अगोदर प्रथमतः आम्ही श्री आनंद पाटील सर.
वर्ध्यात पावसामुळे जंगलातील झरे धबधबे ओसंडून वाहू लागले. त्यामुळे धबधब्याच्या पाण्याचा आनंद लुटण्यासाठी तरुणांची धबधब्यावर चांगलीच गर्दी होतीये. वाशिमच्या वनोजामधील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय कर्मचारी हजर राहत नसल्यानं रुग्णांचे हाल होत आहेत. खासगी रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावे लागत आहेत. याबाबत वरिष्ठांना वारंवार तक्रार करूनही दखल न घेतल्यानंच गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. मुंबईच्या गोरेगावमधील तीन एकर जागा मुंबई बँकेला देणार असल्याची माहिती मिळतेय. मुंबई बँकेला सहकार भवन बांधण्यासाठीच ही जागा देण्यात आली. मुंबई बँकेवर अध्यक्ष म्हणून भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांची सत्ता आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची घटना घडलेली आहे. गंभीर बाब म्हणजे रेल्वे सुरक्षा दलाच्या निरीक्षकाकडूनच हा अपघात झालाय. संदीप कुमार सुदेश सिंग देसवाल असं त्याचं नाव आहे. तो मनमाड रेल्वे जंक्शनवर कार्यरत आहे. अपघातानंतर त्यानं पदाचा गैरवापर करत समोरच्या व्यक्तीलाच शिवीगाळ करत धमकावल्याचं समोर आलंय. वरळीत एका व्यावसायिकाच्या आलिशान कारनं बाईकला धडक दिल्यानं एका तरुणाचा मृत्यू झाला. विनोद लाड असं मृत तरुणाचं नाव आहे. तो अठ्ठावीस वर्षांचा होता. वरळी सीफेस जवळ अब्दुल गफार खान मार्गावर वीस जुलैला कामावरून घरी परतताना विनोदच्या बाईकला आलिशान कारनं मागून जोरदार धडक दिली होती. अहमदनगर संभाजीनगर महामार्गावरील पांढरी पूल परिसरात विचित्र अपघात झालाय. ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं ट्रकनं दहा ते बारा चारचाकी आणि दुचाकी वाहनांना उडवलं. या अपघातात अंदाजे पंधरा ते सोळा जण जखमी झालेले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
Zee चोवीस तास.